नमस्कार मंडळी, कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे दीप अमावस्या, तर मला दीप अमावस्याची पूजा पण करायची आहे आणि मंदिरामधले देवाची पण पूजा करायची आहे. आज आज पण मी तसंच केलं, कालसारखं घरातलं सर्व कामं आवरून घेतले आणि मी बोलली आधी कामं आवरून घेते आणि मग नंतर दीपपूजा आणि देवाची पण पूजा करते. काल पहिला कालचे तर दिवे मी काढून म्हणजे स्वच्छ करून ठेवलेले होते, तर ते आता पुसून घेते, त्यांची वात करून तयार ठेवते. आणि सर्वात पहिला मी हळदीचं लेपन बनवून घेते, कारण ल हळदीचं लेपन लावलं ना तर आता म्हणजे पा पावसाळा चालू आहे तर लवकर सुकत नाही ते. तर आता हळदीचं लेपन करून घेते, मग पूजाची तयारी करते. आणि आज आहे फ्रेंडशिप डे, तर आमच्या इथे ती आरवी पोरगी येते ना, ती छोटीशी पोरगी ना आज सकाळी आलेली होती योगिनीला फ्रेंडशिप डे बांधायला. तेव्हा आम्हाला आठवण आलं की आज फ्रेंड कोण कोण माझी व्हिडिओ बघत असेल तर त्यांना माझ्यातर्फे हॅपी फ्रेंडशिप डे. तर सर्वात पहिला मी घेते हळदीचं लेपन करून, कारण ना हळदीचं लेपन लावलं ना तर लवकर सुकत नाही. तर मी बोलले आधी सर्वात पहिला हळदीचं लेपन घेते करून. हळदीचं लेपन सुकायला खूप जास्ती टाईम लागतो आणि आता कसं थंड वातावरण आहे ना तर लवकर सुकतसुद्धा नाही, म्हणून मी बोलली आधी हळदीचं लेपन करून घेऊया आणि मग नंतर आपण बाकीची तयारी करूया. तर माझं हळदीचं लेपन लावायचं म्हणजे पद्धत अशी आहे की जी मी चमच्याने पण लावते आणि माझ्याकडे छोटंसं असं एक असं बरश आहे त्याच्याने पण मी लावते, कारण मला असं ना हळदीचं लेपन लावलं ना असं प्लेनमध्ये दिसायला पाहिजे, तर मला असं वाटतं की छान करून तिथे हळदीचं लेपन लावून घेतलं आहे. काल मी देवाची सर्व दिवे होते ते मी घासून व्यवस्थित ठेवलेले, पुसलेले होते, तरी पण मी बोलली अजून एकदा पुसून घेऊया आणि समई लावून घेऊया, म्हणजे बरं पडेल आपल्याला पूजा करायच्या वेळी. तर सर्वात पहिला मी पूजा करायची असेल ना तर मी आधी तयारी करून ठेवते, मग नंतर मी पूजा करायला घेते. तर आता बघा इथे सर्व समया मी लावून घेतले. आता मला करायचे आहे वाती, कारण मी नेत्राला काल फुलं आणायला सांगितलेले होते, तर तिला मी बोलली रेडीमेड वात घेऊन नको येऊ, कापूस घेऊन ये, कापसाची मी वात करेल करून. पण मी हे चुकीचं तिला बोलली, कारण वात आणली असती तर माझा एवढा वेळ वाचला असता. तर ठीक आहे, आता पण मला वेळ म्हणजे वात करणं गरजेचंच आहे. तर आता वात करून घेते मी. थोडंसं पाणी लावते हाताला, म्हणजे पाणी लावलं ना तर वात मस्तपैकी होते आणि फटाफट पण होते त्या बस. आणि मला ना जास्ती वाती करायचे होते, कारण समयांना कसं पाच पाच ऑप्शन असतात तिथे लावायची व वात, तर पाच म्हणजे दहा, मला एकूण पंचवीस वाती करायचे होते. आणि छोटी कणकेचे दिवाचे पण वाती करायचे होते, म्हणून मी थोडं काही गड ग- गडबडीत करत होती. तर बघा माझे वातीसुद्धा झाले, छोटी पण वाती केली आणि मोठी पण केली. इथे मी आता कणकेचे दिवे क तयार करते. थोडं गुळ टाकायचं, पीठ घ्यायचं. फक्त मला पाच दिवे करायचे होते पण ते सात झाले, तर ठीक आहे, चांगली गोष्ट आहे सात झाले तर. इथे मी वातींमध्ये म्हणजे समईमध्ये वात टाकून तेल तेलसुद्धा टाकून घेतलं आहे. आता इथे आधी सर्वात पहिला पूजा करायच्या आधी रांगोळी, चौरंगवर लाल कपडा आणि इथे मी आधी कणकेचे दिवे पेटून घेतले, कारण आधी पूजा करायची असेल तर सर्वात पहिला तुम्ही कणकेचे दिवे पेटवायचे असतात. तर हे आधी पेटून घेते आणि मी सातीच्या साती टी व्ही कणकेचे दिवे ताटात ठेवलेले होते. तर इथे अशी पूजा करायची तयारी करते मी आता. आता मी समई ठेवणार आहे, त्याच्या आधी मी थोडं थोडं तांदूळ त्या ठिकाणी ठेवून देते लाल कपड्यावर, कारण बोलतात समई अशी ठेवायची नाही नुसती, त्याच्याखाली आपण तांदूळ ठेवू शक ठेवायचं करून. ते मी ते तांदूळ ठेवले आणि ह्याच्यावर समई ठेवले. इथे समया मला पेटवायच्या होत्या, तर मिस्टरांना बोलली जरा तुम्ही मला मदत करा करून, कारण तिकडची समई पेटवायला मला जमली नसती, कारण मध्ये मी कणकेचे दिवे पेटवले होते. ते इथे मी सर्व दिवे पेटवून घेतले आणि सर्वात पहिला कणकेचे दिवे पेटवलेले त्यांची पूजा करून घेतली आणि मग बाकी समयांची पूजा करून घेतली. आधी हळद कुंकू आणि मग छोटंसं मी एका गजरेचे मी दोन गजरे केलेले होते आणि फुलं घे हे ठेवून त्यांची पूजा करून घेतली. आता योगिनी मॅडम आमची पूजा करते, नंतर नेत्रा मॅडम आणि नंतर मग माझे मिस्टर करणार आहे पूजा, कारण ही पूजा सर्वांनी करायची असते, तेवढे घरात आहे त्यांनी.
दीप सूर्य अग्नी रूपस्व तेजसा तेजस उत्तम ग्रहण मदमुत्रा पूजा सर्व काम प्रदो भवा.
तर इथे माझे मिस्टर जप बोलतात आहे, तर जप मी तो लिहून घेतलेला होता आणि एका वहीमध्ये लिहिलेला होता, त्यामुळे ते तिथे बघून जप असं बोलतात ते करून. तर कारण मला तो जप आला नसता बोलता, अशीच मी नॉर्मल कशी बाचकते बोलायला, तर जपची तर गोष्ट वेगळीच आहे. ते इथे आता योगिनी मॅडमची मी कणकेचे दिव्याची दिवा घेऊन पूजा करणार आहे करून, कारण आपल्या घरात मुलगा असून तर मुलगी असून दे, या दिवशी आपण लहान पोरांची पूजा करायची असते. क तर हे हिला लय अजीब वाटत होतं, ती थोडी हसतसुद्धा होती आणि बघा किती छान वाटते ना, आणि भारी वाटत होतं तिला पण की मम्मी हे नवीन काय करते करून. आपण करणार तसेच आपले पोरं करणार आणि ह्या सर्व गोष्टी आपण करत राहिलो ना तरच पोरांना समजणार की हे काहीतरी वेगळं आहे आपल्या आपल्या मराठी लोकांमध्ये तरी. तर इथे मी आता नेत्राची पण पूजा करते, कारण नेत्रा बघत होती योगिनीची पूजा करताना, तर मी बोली नाही करून, मला दोन्ही पोरी माझ्या सारख्याच आहे, लहान असू मोठ्या असून दे, तर मी तिची पण पूजा करून.
आत्ता माझी झाली दीपपूजा. मेन गोष्ट खूप लेट झाली माझी देव देव दीपपूजा. तसं चालतं संध्याकाळची पण केली तर, असं नाही की अमावस्याच्याच आधी करायची.
मी खूप प्रयत्न केला की अमावस्याच्या आधी करायचं करून, पण ते नाही झालं. वाती ओवायला लागलाय, परत ते कंके पिठाचे दिवे बनवायला थोडा टाईम गेला आणि त्याच्यात योगिनी मॅडमला आमच्या अचानक काय माहीत हलकासा ताप आला आणि मग ती चिडचिड करत होती. मग तिला मला थोडं भरवायला बिरवायला लागलं आणि मग आता औषध दिल्यावर जरा ती आता फ्री माइंड आहे बघा. आता बरं वाटतंय.
हा.
आणि आपण तेव्हा पिठा पिठाचे म्हणजे गुळ टाकून मी ते दिवे बनवलेले होते, त्याच्याने आपण आपल्या घरात लहान मुल मुलगी किंवा मुलगा असेल त्यांना ओवाळून घ्यायचं. तर आम्ही मी योगिनीला ओवाळून घेतला आणि नेत्रा मॅडमला पण घेतला, कारण नेत्रा पण माझ्यासाठी लहानच आहे. आणि आता आमची आता पूजा झाली आहे, तर मी तुम्हाला दाखवते थोडीशी एक झलक. हात दुखा लागला, चला बांधा.
हा कुठे गेला?
हा कुठे गेला? अरे बाबा जायत नव्हता, किती लूज लूज आहे बघा ना बघा. तर चला पहिल्यांदा माझ्या पोरीने, नाही तर आम्ही लिबिननी बांधतो. आता ती गेली पप्पांबरोबर हे घेऊन आली, लिबण्या घेऊन यायच्या. बाबू बोल तरी काहीतरी बोल, काय बोलते?
Happy friendship day.
पप्पी दे. Happy friendship day. माझी पोरगी मोठी हो, लवकर लवकर मोठी हो. आता एक नेत्रा
दीदीला बरोबर येतं.
पप्पी नाही घेत बाबू, पप्पी घे तू, घे ते योगिनीला. हॅपी फ्रेंडशिप डे योगिनी, माझी मैत्रीण बनून राहा तू, अशीच मुलगी नको. बोला ना हॅपी फ्रेंडशिप डे, बोलत नाही.
Happy Friendship Day. Happy Friendship Day.
तू या.
नेत्राचा हात नाही आहे. नेत्र तुझा हात दाखव, तुमचा अंगठा. चला पैसे संपले.
आणि
हे आमचे आहे चौघांचे हॅपी फ्रेंडशिप डे. आणि योगिनीचे बघा केवढे आहे.
मला जास्त भेटले.
अरे बाबा, पाच.
पाच.
माझा आता ब्लॉग एंड करते, नाही तर खूप मोठा होईल. आणि योगिनी बघा तिचं फ्रेंड्स, हिला एवढी आवड आहे, एवढी आवड आहे.
पाच पाच.
पाच पाच म्हणजे अरवीने दोन टाकले. एवढी आवड आहे ना तिचं, ती हात बघते बघ पाच पाच. तर चला आता इथेच आता माझा ब्लॉग मी एंड करते. आणि दीपपूजा पण खूप छान झाली आणि तुम्ही पण नक्की करा, कारण चांगलं असतं ते आपल्या संसारासाठी, घरासाठी, पोरांसाठी. मी पण पहिला हे सर्व काही करायची नाही, पण आता मी गेल्या वर्षीपासून हे सर्व करते आणि खरंच खूप शा छान वाटतं. मला तर खूप आवडतं हे सर्व करायला. तर माझ्या लाईफमध्ये हे सर्व आता दोन वर्ष झालं मी हे करते आणि खास करून मी यूट्यूब करते ना, मला हे आवडतं असं म्हणजे करायला आणि तुम्हाला शेअर करायला पण. तर चला आता इथेच मी माझं ब्लॉग एंड करते आणि तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी काय करते त्याच्यात माझं काय थोडंफार चुकत असेल तर नक्की मला कमेंट करून पण सांगा. तर चला मग बाय बाय.